हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आम्ही समीर आणि आम्ही दोघं जण मॅचिंग मॅचिंग झालो. पुढं चाललो आम्ही, चला तुम्हाला दाखवते.
तसं नाही, तसं नाही, आपापसात ठरवून घ्या. चक्री कोणाला पाहिजे, धागा कोणाला पाहिजे?
बघा समीरने ना आम्ही काय आणलं. समीर खूप खुश झाला. कोणी कोणी आणल्या पतंगी चक्री नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. बघा समीरची चक्री भारी आहे ना. आज एकदम रस्ता खाली खाली आहे, गर्दी नाही आहे जास्त. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बघा कसा रस्ता आज खाली आहे सर्व, नाही तर किती गर्दी असती. एकदम खाली आहे आज, खाली खाली आहे सणासुदीचा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता ही बांधतो.
कशी बांधतो बघा समीर, आणि कशी बांधतात समीरला सांगा पण. समीर अशी बांधते, अशीच बांधतात का? अशीच बांधतात का समीर?
मला येत नाही ना म्हणून असंच बांधतो. आता झालं.
चला आता समीर त्याच्या दादाला फोन करून विचारणारे पतंग कशी बांधायची ते. त्याला काय बांधता नाही येऊ राहिली, जमवू नाही राहिलं त्याला कशी बांधायची. तर तर मग आता त्याच्या दादाला फोन करल तो आणि विचारन कशी बांधायची. एकाच कलरचे आहे का समीर सर्व?
नाही,
बघू.
एकच कलरचं थोडी आहे. ये पिकाचू आहे, ये अलादीन आहे.
अरे वेगवेगळ्या कलरचे आहे सर्व. तर चला मग भेटू थोड्या वेळाने.
अगं अशी थोडी का धर बरं.
समीरला पतंगच नाही उडवता येऊ राहिली.
आपल्या मग दोन तीन मिनिटं
हे बघा, हे मुलं किती वरती टाकीवर गेले पतंग उडवायला, बघितलं का? बघा, पण हवाच नाही आहे म्हणून पतंगच नाही उडत आहे. हे बघा, इथं पण सगळ्या गच्चीवर लोकच येत सगळीकडं, जिकडे तिकडे पतंगच उडवत येत.
कोणतरी एकाला काटन
हे बघा इथं पण.
पण हात बी कापते. आजकाल ना मी ऐकलं होतं मागच्या वर्षी बी लहान लहान मुलं यार सदा सदी कोणालाच नाही येत, तुला बी नाही येत मामा. म्हातारी जराशी पाहिजेतच. ते तिथे तीन किती वरी वरी चालले पण मम्मी
हे आमची बघ कशी आकाशात जाते वरती थोडी साईल आहे बघ.
अरे ते पण त्यांची किती वरी गेली.
ओ मी आमच्यासारखी पतंग तिकडे आहे बघ.
बघा पतंगी किती दिसतात तुम्हाला पतंगीवरती, नक्की सांगा आम्हाला. बघा इकडं तर डीजे लावून उडवणं चाललेले आहेत पतंगी. बघा समीरला काय पतंग नाही उडू राहिली. चला आता आम्ही चाललो खाली, भेटू थोड्या वेळानंतर.
फुगे बघा, फुगे किती भारी आहे, दिसत आहे का तुम्हाला? बघा सगळीकडे जिकडं बघसाल तिकडं आज पतंगीच पतंगी आहे. इथं पण आहे दोन फुगे, दिसतात का नाही काय माहिती. बघा.